पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची ब्राझीलच्या राष्ट्राध्यक्षांसोबत विविध मुद्द्यांवर चर्चा. भारत आणि ब्राझील दरम्यान 6 सामंजस्य करारांवर स्वाक्षऱ्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी आपल्या 5 देशांच्या दौऱ्याच्या शेवटच्या टप्प्यात आज नामिबिया या आफ्रिकी देशाला भेट देण्यासाठी रवाना. नामिबियाचे अध्यक्ष नेटुम्बो नंदी एंडियत्वा यांच्याशी करणार द्विपक्षीय चर्चा. भारतीय राज्यघटना ही देशात रक्तविहीन क्रांती घडवणारी असून देशाला एकसंध ठेवण्याची ताकद भारताच्या संविधानात, सरन्यायाधीश भूषण गवई यांचे राज्य विधिमंडळात गौरवोद्गार. विधानसभा विरोधी पक्षनेत्याचं रिक्त पद तातडीनं भरण्याच्या मुद्द्यावरून विरोधकांची सभागृहात घोषणाबाजी, मागणी मान्य न झाल्यानं केला सभात्याग. ठेकेदारांकडून कंत्राटी कामगारांचे पैसे लाटण्याचे प्रकार रोखण्यासाठी सचिवांच्या नेतृत्वाखाली समिती स्थापन केली जाईल, मुख्यमंत्री. राज्यातल्या गिग वर्कर्सना सामाजिक सुरक्षा देण्यासाठी स्वतंत्र कायदे करण्याच्या मसुद्यावर काम सुरू, कामगार मंत्री आकाश फुंडकर यांची विधान परिषदेत माहिती. प्रधानमंत्री जनधन योजनेअंतर्गत उघडण्यात आलेली निष्क्रिय खाती बंद करण्याच्या सूचना बँकांना दिलेल्या नाहीत, वित्तीय मंत्रालयानं केलं स्पष्ट. आणि विम्बल्डन टेनिस स्पर्धेत पुरुष एकेरीत स्पेनच्या कार्लोस अल्कराजची उपांत्य फेरीत धडक. नमस्कार, 8:30च्या बातमीपत्रात मी जाई वैशंपायन.